आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशी देण्याची मागणी, मिरजेत मराठा समाजाकडून तहसीलदारांना निवेदन. मिरजेत मराठा समाजाच्या वतीने बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग ग्रामपंचायतीचे सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांच्या हत्येची गंभीर व निंदा करणारी घटना घडली आहे. सोमवारी मस्साजोग येथे संतोष देशमुख यांना अज्ञात हल्लेखोरांनी दिवसाढवळ्या अपहरण करून त्यांचा खून केला. या प्रकरणी मिरजेत मराठा समाजाच्या विविध कार्यकर्त्यांनी तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांना निवेदन सादर केले. त्यात दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी समाजाच्या वतीने सांगण्यात आले की हा प्रकार अत्यंत निंदनीय असून लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. ही दुर्दैवी घटना घडूनही पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात विलंब केल्यामुळे जनतेत प्रचंड चीड निर्माण झाली आहे. सदर खून प्रकरणातील सर्व आरोपींना तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणाऱ्या प्रशासन व हस्तकांच्यावर ताबडतोब अटक करावी आणि कडक कारवाई करण्यात यावी. तसेच या प्रकरणाचा तपास SIT मार्फत निपक्षपातीपणाने करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे मराठा समाजाने तहसीलदार तथा दंडाधिकारी यांच्याकडे केली आहे. निवेदन देणाऱ्या व्यक्तींमध्ये अशोक शिंदे, नामदेव पाटील, मदन तांबडे, तानाजी चव्हाण, प्रकाश वाळेकर, अमर पाटील, बाळासाहेब लिपाने, पाटील सतीश पाटील, मारुती जाधव, नायकू पवार इत्यादी उपस्थित होते.
सुव्यवस्थेचं उल्लंघन करून ज्या अमानुष पद्धतीने सरपंच संतोष देशमुख, जिल्हा बीड, तालुका केज आणि गाव मसाजोग हे लोकनियुक्त सरपंच होते, त्यांची क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे. त्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जर का कारवाई नाही झाली किंवा फास्ट ट्रॅकमध्ये त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून त्यांच्यावरती जर का फाशी नाही दिली तर मिरज तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव रस्त्यावरती उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील व जिल्ह्याचे बंदची हाक देतील. आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड जे फिरतायत त्यांना कोणतीच भीती राहिलेली नाही आहे. आपल्या मार्फत आम्ही सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड फिरतायत ते कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना गावातून मिरवणूक काढली पाहिजे, त्यांना चोप दिला पाहिजे, जेणेकरून जे गावगुंड आहेत त्यांना भीती मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल आणि सामाजिक समतोल बिघडणार नाही. ह्याच माध्यमातून आज मिरज तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून मिरज तालुक्यातील बांधवांचा, मराठी बांधवांचा तसंच ग्रामस्थांचा सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे आणि ज्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.
केज तालुक्यातील मसाजोगी गावातील लोकनियुक्त सरपंच त्याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी व त्यांना झालेल्या अमानुष्य मारहाण आणि त्यात झालेला मृत्यू याचे निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम मिरज येथे आलो होतो. त्यांना आम्ही निवेदन दिले. आम्ही निवेदनात असं म्हटलं की त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला किंवा ज्यांनी त्यांचा मर्डर केला अशा लोकांच्यावर SIT चौकशी लावून त्यांना जे मदत केली त्यांच्याबरोबर जे लोक आहेत 5-6 त्यांच्यावर पण SITची नोंद घालून SIT तर्फे चौकशी लावून त्यांच्यावर फाशीसारखा कडक कायद्यानं फाशी व्हावी अशी आमची मिरज तालुक्यातील मराठा समाजाची मागणी आहे. ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपींना जास्तीत जास्त सजाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. जर असं न झाल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपात सांगली जिल्ह्यात केले जाईल, याची शासनाने दखल घ्यावी.